नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chavadinews.com. Saswad नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीकरता उमेदवारी अर्ज नामनिर्देशित पत्र दाखल करण्याकरिताची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची माहिती आजच्या आपण बातमीमध्ये जाणून घेणार आहोत. आज 15 नोव्हेंबर 2025 वार शनिवार, सुट्टीचा दिवस असून देखील आजही उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्याची प्रक्रिया सुरू होती. तर आज किती अर्ज दाखल झालेले आहेत, एकूण किती अर्ज दाखल झालेले आहेत, त्या उमेदवाराचं नाव, कोणत्या प्रभागाकरिता व प्रभागातील कोणत्या प्रकारासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि कोणत्या राजकीय पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे, हे आजच्या बातमीमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर आज 15 नोव्हेंबर 2025 आज एकूण 24 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून या 24 उमेदवारी अर्जांपैकी 2 उमेदवारी अर्ज हे थेट नगराध्यक्ष पदाकरता दाखल झाले असून उर्वरित 22 उमेदवारी अर्ज हे नगरसेवक पदाकरता दाखल झालेले आहे. आजच्या या बातमीमध्ये आपण सविस्तरपणे या 24 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आज 2 जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहे त्या उमेदवारांचं नाव आहे जगताप अजित काळूराम यांनी भारतीय जनता पार्टी तर्फे थेट नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारी अर्ज दाखल केला असून दुसरा जो नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झालेला आहे त्या उमेदवाराचं नाव आहे धोत्रे निकिता राजेंद्र, अपक्ष म्हणून त्यांनी थेट नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आता आपण उर्वरित जे 22 नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत त्यांची माहिती जाणून घेणार आहोत. यापैकी भोंडे सचिन दामू, प्रभाग क्रमांक 3 ब अपक्ष, जगताप जालिंदर श्रीरंग, प्रभाग क्रमांक 3 ब भारतीय जनता पार्टी, बागवान हरुण हसन, प्रभाग क्रमांक 7 ब अपक्ष, हिवरकर सारिका हिरामन, प्रभाग क्रमांक 1 अ भारतीय जनता पार्टी, आतार आरिफ गुलाब, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, प्रभाग क्रमांक 8 अ, गिरमे ज्ञानेश्वर साधू, प्रभाग क्रमांक 10 अ भारतीय जनता पार्टी, भोंडे नंदा राहुल, प्रभाग क्रमांक 3 अ शिवसेना, सुभागडे नीता उमेश कुमार, प्रभाग क्रमांक 9 ब नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, झेंडे जीवन दगडू, प्रभाग क्रमांक 1 ब अपक्ष. अजित काळूराम जगताप, प्रभाग क्रमांक 11 ब bhartiya_janta_party. Ranpise Sopan Eknath, प्रभाग क्रमांक 4 अ bhartiya_janta_party. Inamke Hemlata Milind, प्रभाग क्रमांक 11 अ शिवसेना. चौरे जयश्री संजय, प्रभाग क्रमांक 8 ब bhartiya_janta_party. Jagtap Smita Suhas, प्रभाग क्रमांक 4 ब bhartiya_janta_party. Jagtap Santosh Ramchandra, प्रभाग क्रमांक 3 ब bhartiya_janta_party. Khopade Santosh Raghunath, प्रभाग क्रमांक 2 ब bhartiya_janta_party. Wadne Leena Saurabh, प्रभाग क्रमांक 2 अ bhartiya_janta_party. Jagtap Rajan Chandrashekhar, प्रभाग क्रमांक 6 ब bhartiya_janta_party. Girme Mandar Vijay, प्रभाग क्रमांक 5 ब शिवसेना. म्हेत्रे प्रीतम सुधाकर, प्रभाग क्रमांक 8 अ नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. टिळेकर विद्या श्रीकांत, प्रभाग क्रमांक 7 अ शिवसेना. जगताप प्रतीक्षा गणेश, प्रभाग क्रमांक 4 ब नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. तर आज एकूण जे 24 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहे त्यापैकी उमेदवारांचं नाव व त्यांनी कोणत्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे ही सर्व माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या बाबतीतील सर्व अपडेट तुम्हाला चावडी न्यूजच्या माध्यमातून सर्वात अगोदर प्राप्त होतील. याकरता CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.